पंढरपूर आषाढी वारीत सहभागी होण्याचा मोह सिने अभिनेत्री यांना आवरत नाही. मराठी चित्रपट अभिनेत्री रिंकू राजगुरु हिने अकलूज येथील रिंगण सोहळ्यामध्ये सहभागी होत वारकऱ्यांसोबत फुगडीचा आनंद घेत भिंगरीचा ठेका घेतलाय.
संत तुकाराम महाराज यांचा दुसरा रिंगण सोहळा अकलूज येथे बुधवारी पार पडला. या रिंगण सोहळ्याप्रसंगी मराठी चित्रपट सैराट या चित्रपटात आर्चीची भूमिका करणारी रिंकू राजगुरू हिने सुंदर अशा नऊवारी साडीमध्ये वारकऱ्यांसोबत फेर धरला आणि फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. यावेळेस वारकऱ्यांनी टाळ आणि मृदुंगाचा गजर करत रिंकू राजगुरूच्या नृत्याला प्रतिसाद दिला आणि फेर धरला.
सर्वांनी जागेवरती पाऊल खेळा दिंडीमध्ये. सर्व दिंड्यांनी जागेवरती पाऊल खेळायचे. हरिदास महाराज दिंडी पाऊल खेळा सर्व जागेवरती. सर्व दिंड्यांनी जागेवरती पाऊल खेळा. चला, सर्व दिंड्या, सर्व दिंड्या दिंड्यामध्ये प्रवेश करणार आहे. कृपया सर्वांना सहकार्य आहे. कृपया सहकार्य करा सर्वांनी.